नाशिकसह राज्यातला लँड जिहाद मोडून काढणार अशी आक्रमक भूमिका mahant sudhirdas यांनी घेतली आहे.
यांना देखील पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते असतील, त्यासोबतच mahant sudhirdas देखील या ठिकाणी आलेले होते.
मात्र पोलिसांनी हिंदू कार्यकर्त्यांसह महंत सुधीरदास यांना ताब्यात घेतलेले आहे. दरम्यान mahant sudhirdas नेमकं काय म्हणाले पाहूया.
महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक पद्धतीच्या अशा पद्धतीच्या लँड जिहादच्या घटना घडत आहेत आणि त्या जागेवरती हिंदुत्ववादी संघटना ज्या जागेवरती अशी अतिक्रमणं झालेली आहेत ती अतिक्रमणं काढून घ्यावी अशा पद्धतीच्या कायद्याच्या चौकटीमध्ये बसणाऱ्या सूचना आम्ही प्रशासनाला दिल्या.
आता काय भूमिका असेल?
लँड जिहादचे जे प्रश्न आहे महाराष्ट्रामध्ये ते असे चालणार नाही, ते आम्हाला सोडवावे लागतील. महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी पुढाकार घ्यावा.
यांना देखील पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते असतील, सोबतच mahant sudhirdas देखील या ठिकाणी आलेले होते.
mahant sudhirdas यांची आक्रमक भूमिका आपण पाहिलेली आहे. राज्यभरामध्ये land jihad सुरू आहे आणि असा land jihad खपवून घेतला जाणार नाही असं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान आता या ठिकाणी मोला मोठा पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आलेला आहे.
यांना देखील ताब्यात घेतलेलं आहे. हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते असतील
तर land jihad मोडून काढणार असा इशारा यावेळेस mahant sudhirdas यांनी दिलेला आहे, आपण पाहतोय. आणि या ठिकाणी नाशिकमध्ये या अनधिकृत धार्मिक स्थळावर आज सकाळपासून कारवाईला सुरुवात करण्यात आली. काही कार्यकर्ते आक्रमक झाले, त्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. स्थानिक आमदारही तिथे पोहोचले असून आता अनधिकृत धार्मिक स्थळावर कारवाई होते आणि नाशिकमध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये ही कारवाई होतीये.
आहे, हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते असतील, त्यासोबतच mahant sudhirdas देखील या ठिकाणी आलेले होते.
नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळाचा वाद पेटला असून द्वारका परिसरामध्ये काठेगल्लीमध्ये सिग्नलजवळ एका अनधिकृत दर्गा असल्याचा आरोप हिंदू संघटनांनी केला होता आणि गेली पंचवीस वर्ष अनधिकृतपणे उभा असणारा हा दर्गा हटवला नाही तर आंदोलन करण्याचा इशारा सकल हिंदू मोर्चाने दिला.
यांना देखील पोलिसांनी आता ताब्यात
पत्र देऊन ही जी काही आंदोलनाची भूमिका जी होती ही स्पष्ट केलेली होती आणि आमचं तेच म्हणणं आहे की जर प्रशासनाने आधी जर ही भूमिका घेतली असती तर ही वेळ आज आली नसती. त्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की स्थानिक नागरिकांच्या भावना ज्या तीव्र आहेत, मला फक्त जाऊन त्या ठिकाणी आपण बघू द्या. आम्ही सगळे बाकीचे लोक हे कोणी माझ्यासोबत येणार नाही, कोणाला तरी एकाला माझ्यासोबत सोडा, आपण चला, मी जात नाही, बघू द्या. मग तुम्ही आम्हाला तिथला फोटो तरी दाखवा की तुम्ही सगळं अतिक्रमण
चालू आहे,
एवढं मोठं कारवाई आहे का, एवढं मोठं बांधकाम आहे का?
एवढं मोठं आहे, दिवसभर.
मग आम्ही चार वाजेपर्यंत वाट बघू की तुम्ही पूर्ण काढाल, तोपर्यंत आम्ही शांत बसू.
अरे थांबा ना तुम्ही जरा.
चार चार वाजेपर्यंत मी शांत थांबू.
कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांशी ते चांगलं.
ठीक.
कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्याशी बोलून घ्या तुम्ही.
ते सांगतील कारण त्यांची कारवाई चार पाच
आम्ही
कारण महापालिकेशी माझं जे बोलणं झालेलं आहे वरिष्ठांशी, तर ते म्हणे की आम्ही ते जे बाकी जे आहे तिथलं जे सात फुटांचं स्ट्रक्चर ते तसंच ठेवू.
वाजेपर्यंत चालू. नाही, आम्हाला सांगितलं त्यांनी सगळं काढणार आहेत,
आणि नागरिकांची जी भूमिका जी आहे की ते सगळं काढायला पाहिजे अशी भूमिका.
सगळं काढणार आहेत असंच आम्हाला सांगितलं. म्हणून तर आम्हाला त्यांनी चार वाजेपर्यंत सांगितलं की तुम्ही चार वाजेपर्यंत आम्हाला, कारण आता अर्ध पण नाही झालेलं, तर चालूच आहे त्यांचं, जेसीबी लावलेला आहे, हे लावलेलं आहे, सगळं लावलेलं आहे. आणि ते असं नाही की त्यांनी कमी लोक लावले, त्यांनी लोक पण भरपूर लावले.
चार वाजेपर्यंत आम्ही तुम्ही म्हणताय तर थांबतो. चार झाल्यानंतर, चार वाजल्यानंतर अंधार झाल्यानंतर असं नको व्हायला की त्यांनी कारवाई करू नये.
नाही नाही, आम्ही आम्ही नगरपालिकेच्या
नाहीतर कायदा आणि सुव्यवस्था राखताना अजून त्रास होतो.
कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्याशी बोलून घ्या.
बोलतो बोलतो.
अरे बाबा, थोडं शांत राहा ना.
महापालिकेचे अधिकारी कोणी आहेत का मॅडम तिथं?
ते बोलो जरा.
वरिष्ठांपैकी त्यांना बोलवा.
बोलत बोलत त्यांना.
चला मागे.
असं चला, असं.